नमस्कार, filmy Shankar चॅनल तुमचे स्वागत करत आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील सिनेमाचे शूटिंग बंद, जाणून घेऊ याबद्दल एक स्पेशल रिपोर्ट. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा मुद्दा उचलून धरून गेल्या काही महिन्यापासून संघर्ष करणारे मराठी समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांचा जीवन प्रवास लवकरच रुपेरी पडद्यावर दिसणार आहे. Manoj Jarange Patil यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहे. जानेवारीपासून या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. अशामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने मराठा आंदोलकांच्या ज्या मागण्या मान्य केल्या त्यांचे कायद्यात रूपांतर करावे आणि विशेष अधिवेशन घ्यावे यासाठी Manoj Jarange Patil पुन्हा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. अशामुळे त्यांची प्रकृती खालावण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता संघर्ष योद्धा चित्रपटाच्या टीमकडून चित्रपटाचे शूटिंग थांबवण्यात आले आहे. त्यांनी देखील Manoj Jarange Patil यांना संपूर्ण पाठिंबा दिला आहे. संघर्ष योद्धा चित्रपटाच्या टीमकडून एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या माध्यमातून त्यांनी चित्रपटाचे शूटिंग बंद ठेवून Manoj Jarange Patil यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे सांगितले आहे. या परिपत्रकात त्यांनी असे देखील लिहिले आहे की Manoj Jarange Patil उपोषणात बसले असून दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. तरी सरकारने लवकरात लवकर सगळे सोयरे यांच्यावर सकारात्मक निर्णय घ्यावा म्हणून, तसेच जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून त्यांच्या आयुष्यावर तयार होत असलेल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाचे शूटिंग बंद केले आहे. आता Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस असून जरांगे यांनी अन्न तसेच पाण्याचा त्याग केला आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. जरांगे यांच्या नाकातून रक्तस्राव होत असून त्यांना बोलताही येत नाही. त्याचबरोबर त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. जोपर्यंत राज्य सरकार सगळे सोयरे अध्यादेशाचा कायदा आणि विशेष अधिवेशन बोलून मराठी समाजाला न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत माझे उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. तसेच अभिनेता रोहन पाटील संघर्ष योद्धा या चित्रपटात Manoj Jarange Patil यांची भूमिका साकारत आहे. गोवर्धन डोलतांडे यांनी चित्रपटाची कथा आणि निर्मिती केली आहे. सुधीर निकम यांनी पटकथा आणि संवाद लेखन केले आहे. तर शिवाजी डोलतोंडे यांनी चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळली आहे. संघर्ष योद्धा या चित्रपटात अभिनेत्री सुरभी हांडे, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत बोंडे, सुनील गोडबोले, जयंत वाडकर हे कलाकार मुख्य भूमिकेत आहेत.
संघर्षयोद्धा हा चित्रपट 26 एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे. त्याचबरोबर Manoj Jarange Patil यांनी आंदोलकांना भावनिक आवाहन केले आहे. ते म्हणाले, मी जर मेलो तर मला असंच सरकारच्या दारात नेऊन टाका. मी मेल्यावर या सरकारला धारेवर धरा. सरकारने आपल्याला येत्या 18 किंवा 19 फेब्रुवारीपर्यंत आरक्षण दिले नाही तर आपण मुंबईला जाऊ. सरकार आपल्यासाठी येथे येत नाही तर आपण तिथे जाऊ. मी मेलो तर या सरकारला सोडू नका, मला तिकडे नेऊन टाका. आपण 18 फेब्रुवारीपर्यंत वाट बघू. सरकार आरक्षणाच्या कायद्याची अंमलबजावणी कधी करणार हे त्यांनी आधी आम्हाला सांगावं, त्यानंतर मी उपचार घेण्यास तयार आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा व्हिडिओ तुम्हाला पसंत आला असेल, अशा मनोरंजक व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.